मुंबईवर दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा भीषण हल्ला झाला होता आणि आजही मुंबईकरांच्या मनात त्या हल्ल्याविषयी आठवणी ताज्या आहेत. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी मुंबईत घुसून ताज हॉटेलसह अन्य ठिकाणी अंधाधुंद गोळीबार केला होता आणि आजही या हल्ल्याचे सूत्रधार पाकिस्तानात मोकाट फिरतायत. याच हल्ल्यातील एक आरोपी tahawwur rana अमेरिकन तुरुंगात बंद आहे. नेमका tahawwur rana हा कोण आहे आणि आज त्याच्याबाबतचा कोणता निर्णय घेण्यात आलाय त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने tahawwur rana याच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिली आहे. एक प्रकारे अमेरिकन कोर्टात हा भारताचा मोठा विजय मानला जातोय. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेच्या सत्र न्यायालयाने भारत अमेरिका प्रत्यार्पण कराराअंतर्गत tahawwur राणाला भारतात पाठवण्याचा आदेश दिला होता. सत्र न्यायालयाने मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात tahawwur राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा केला होता, पण राणाने सत्र न्यायालयाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं. tahawwur rana सध्या लॉस एंजलिस येथील मेट्रोपॉलिटन डिटेन्शन सेंटरमध्ये कोठडीत आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये राणाने प्रत्यार्पणाच्या निर्णयाविरुद्ध अपील केले होते, जे एकवीस जानेवारी रोजी अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने फेटाळले. यापूर्वी त्यांनी सॅन फ्रान्सिस्को न्यायालयात अपील केले होते, जिथे त्याची याचिका फेटाळण्यात आली होती. दोन्ही देशांमधील प्रत्यार्पण करारानुसार त्याला भारतात पाठवले जाऊ शकते असे अमेरिकन न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले होते. मुंबई हल्ल्याच्या आरोपपत्रात सुद्धा राणाच्या नावाचा आरोपी म्हणून उल्लेख केला गेलाय. त्यानुसार राणा हा I I S I आणि लष्कर ए तोयबाच्या सदस्य असल्याचं म्हटलं गेलंय. आरोपपत्रानुसार tahawwur rana हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडली याला मदत करत होता. tahawwur rana एकेकाळी पाकिस्तानी लष्करात डॉक्टर होता आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यात त्याचा हात असल्याचा आरोप केला गेलाय. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी समुद्रामार्गे भारतात शिरलेल्या लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला. या हल्ल्यात एकशे सहासष्ट लोकांनी आपला जीव गमावला तर तीनशे जण जखमी झाले. मृतांमध्ये काही अमेरिकन नागरिकांचा सुद्धा समावेश होता. दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत पोलिसांनी नऊ दहशतवाद्यांना ठार केले होते आणि अजमल कसाब याला अटक केली होती आणि त्यानंतर त्याला दोन हजार बारा मध्ये फाशी देण्यात आली होती. राणा हेडलीने मुंबई हल्ल्याची ब्लू प्रिंट तयार केली होती. मुंबई पोलिसांच्या आरोपपत्रानुसार राणा भारतात आल्यानंतर हल्ल्याचे ठिकाण आणि राहण्याची ठिकाणे सांगून दहशतवाद्यांना मदत करत होता. राणानेच ब्लू प्रिंट तयार केली होती, ज्याच्या आधारे तो हल्ला करण्यात आला होता. मुंबई हल्ल्याचा कट रचण्यात राणाची मोठी भूमिका होती असे आरोपपत्रात म्हटलं गेलंय.
मुंबईवरील हल्ल्यासंदर्भात राणावर लावण्यात आलेल्या आरोपांचे भक्कम पुरावे भारताने दिले आहेत. गेल्या वर्षी न्यायालयीन सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी असा युक्तिवाद केला होता की tahawwur हा हल्ल्याचा मास्टर माइंड डेव्हिड हेडलीचा बालपणीचा मित्र आणि लष्कर ए तोयबाचा तोयबासाठी काम करत होता. हेडलीला आर्थिक मदत देऊन tahawwur दहशतवादी संघटना आणि दहशतवाद्यांना पाठिंबा देत होता. हेडली कोणाला भेटत होता, काय बोलत होता याची माहिती राणाकडे होती. त्याला हल्ल्याचे नियोजन आणि काही ठिकाणांची नावे सुद्धा माहित होती. राणा हा या संपूर्ण कटाचा एक भाग होता आणि त्याने दहशतवादी हल्ल्यासाठी निधी पुरवल्याचा गुन्हा केल्याचा पूर्ण संशय आहे, असे अमेरिकन सरकारने म्हटलंय. तर दोन हजार आठ मध्ये tahawwur rana याचा त्या हल्ल्यामध्ये सहभाग असल्याची माहिती असून आता त्याला त्याची जी त्याचं जे प्रत्यार्पण आहे ते भारताकडे सोपवण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.